Jai Jawan Jai kisan परिवारातील सर्वांना जय श्रीराम, जय हिंद, जय भारत. तर मित्रांनो, बरेच मित्र मला म्हणत राहतात की साहेब तुमची खूप ओळख आहे, तुम्हाला बरेच लोक ओळखतात, तुम्हाला खूप मान सन्मान देतात आणि साहेब कुठंतरी तुम्ही चेंज व्हायला पाहिजेत. ही एखाद्या फोर व्हीलरमधून थोडं फॉशमधून राहायला पाहिजे तुम्हाला. तर बरेच जण मला असं सांगत असतात की साहेब थोडं चेंज व्हा, तुम्ही चेंज व्हा. तर सर्वांना सांगू इच्छितो मित्रांनो, आपण कितीही फास्ट झालो, किती चांगले कपडे लेवले, फोर व्हीलर घेऊन फिरलो, तरी आपल्याला ते श्रेय नाही भेटत की जे आपल्याला श्रेय हवं आहे. कारण एक सामान्य माणूस एक एक सामान्य माणूस सर्वसामान्य माणसांच्या बरोबरीने जावं लागते आणि त्याच्यामध्ये मला लाज लज्जा काहीही नाही की मी एक मोडकी गाडी घेऊन फिरतोय, मी नॉर्मल राहतोय, असं काहीही नाही. कारण की आपण एक जनतेचे सेवक आहेत आणि जनतेचे सेवक असल्याकारणाने आपणही त्या जनतेबरोबर जावं लागेल. जी जनता जशी जगायले त्याप्रकारे आपणही जगणे गरजेचं आहे. एक सिंपल उदाहरण, तुम्ही जर आपल्या योगी आदित्यनाथजींना तुम्ही जर म्हटला की महाराज तुम्ही हा केसरी पोशाख सोडून दुसरा घाला म्हटला, तर त्यांनी कदापि नाही घालणार. तर अशा प्रकारे आपल्याला रुबाब जनतेला नाही दाखवायचा आहे. आपले मन, आपले वर्तवणूक, आपण एक दुसऱ्याशी कसे वागावे, कसे बोलावे, कसे संबंध ठेवावे आणि आपल्यापेक्षा कोणी लहान न समजता, कोणी मोठा न समजता समानतेने एक रीतीने कसे जावे, आपल्याला याच मार्गाने जायचं आहे. पैसा आला, मान सन्मान भेटला, इज्जत भेटली, मी गाड्यामधून वॉशमध्ये बसणार, फोर व्हीलरमध्ये, ये इकडे ये रे, तिकडं जा रे, इकडं जाऊ नको रे, हे आपल्या संस्कृतीमध्ये नाही शिकवलेलं आहे मित्रांनो. तर आपल्या संस्कृतीमध्ये काय आहे, लहान असू दे, मोठा असू दे, त्याला मान सन्मान द्यावा, त्याला मान सन्मानाने बोलवावे. मोठमोठे राजे घराणे आहेत, आजही त्यांच्या घरामध्ये सरकारही म्हणून बोलवतात त्यांना, नावाने कोणालाही बोलवत नाहीत. तर अशी प्रथा ही आपल्या संस्कृतीमध्ये आहे. ही प्रथा आपण कायम ठेवावी लागेल. त्यासाठी आपण सर्व एकत्र एकत्र आहे, एक समान आहे ना. मी तुमच्यापेक्षा मोठा नाही आहे, तुमच्यापेक्षा लहान समजतो मी. आणि असे कोणीही समजू नये की मी असं हे करावं, तसं करावे म्हणून. आपली सभ्यता ही आहे, शांत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.